आपलं स्कूल कॉलेज वेळात जे बघितले सोलापूर ते आता नाहीये. इतकं जे फ्लेक्स बॅनर्स आता लावलेले आहे अजूनही चालू आहे काम काही लोकांच्या, त्याचा फायदा आहे मंडपवाल्याचा, ठीक आहे, त्यांच्या व्यवसायामध्ये आमचा काही विरोध नाहीये. पण तुम्ही बघा त्यात जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे प्रतिमा जे आहे ते स्वतः दिसत आहे आणि आणखी मोठा मोठा चेहरा वेगळा दिसत आहे, जाडा चेन, कूलिंग ग्लास, काही बटन घालत नाही. अशा लोकांना तुम्ही आपला घरी बोलावून बसवणार आहे का हे शिवभक्त आहे म्हणून? आणि ते तुमच्या शहराच्या पूर्ण आता म्हणजे आता आपल्या घरी तुम्ही शिवाजी महाराजांच्या प्रतिमा फ्रेम लावतात, बाबासाहेब आंबेडकरांचा फ्रेम लावतात. आता हे आमच्या शहरासाठी फ्रेम सारखं आहे ना. तुम्ही शिवरायांच्या फ्रेम लावलं चांगली गोष्ट आहे, पण हे बाकी शोभनीय आहे का तुमच्या शहरासाठी, आपल्या शहरासाठी? आता असा निर्णय घेतलेला आहे, जे जे फोटो दिसत आहे त्यांना बोलावून विचारू आहे कोण, पैसे कुठून आलं, कुठून छापून घेतलं, हे सगळं गोष्ट आता हळूहळू होणार आहे. आणि आपल्याला वाटेल आता जे नुकतंच मागच्या आठवड्यात जे मिरवणूक झालं होतं त्यात काय केलं, ते लोक अजूनही इथंच आहे ना, ते पुन्हा आंबेडकर जयंतीला तेच लावणारच आहे पुन्हा डीजे, काय करणार, त्यामुळे आम्ही पण शिवजयंतीला लावणार आहे. मग या प्रश्नाचं उत्तर आता चार पाच दिवसात आपल्याला आपल्याला मिळेल. बहात्तर लोकांविरुद्ध रेकॉर्डवर घेतलेल्या आहे गुन्ह्याला, सव्वीस मंडल आहे, डीजेचे वाहनधारक आणि डीजे चालक, अशा चोवीस इंटू तीन बहात्तर लोकांच्या यादी तयार केलेल्या आहे त्या एक गुन्ह्यात. आणि ते जे गुन्हे जे आहेत त्यात दंड जे करायचे ते कोर्ट करेल, पण चॅप्टर प्रेस प्रतिबंधात्मक कारवाई जे आहे ते आमच्याकडे आहे, त्यात आम्ही निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या एसीपी कडे, आमच्या एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटकडे आहे. जे सॉल्व्हन्सी बॉन्ड जे राहील ते नाही भरलं तर किंवा जे ज्या प्रकारच्या आम्ही जामीनदार मागणी करणार आहे, ते नाही दिलं तर तोपर्यंत जेलपास होणार. यात ज्यांना क्षमता आहे ते जाऊन कोर्टात जाऊन बाजू मांडू शकेल, करूया. आमचं काम आहे दररोज कोर्ट जाणे येणे, त्यासाठीच आमचा पगार आहे, तो आम्ही तयार आहे. ते बहात्तर लोक ते आपलं कामधंदा सोडून हे करा-, करायला ते पण तयार असलं तर चांगली गोष्ट आहे. आणि आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जन्मोत्सव साजरा करणारे जे महामंडळ जे लोक आहेत, आपण एक स्टँडर्ड सेट करा. आपल्याला बघून बाकी लोक शिकलं पाहि-, शिकवायला पाहिजे. आणि, अ, तुम्ही जे स्टँडर्ड सेट केलं त्यापेक्षा कमी झालं तर त्यांना लाज वाटलं पाहिजे. यांनी एवढं चांगल्या पद्धतीने आयोजन केलं आणि एवढं सुंदर प्रदर्शन झालं होतं, हे सोडून आम्ही गुंडागर्दी करायची आहे का, हे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे. तसं आपण करा. आपण जे दिलेले एक एक सूचना जे आहेत ते आम्ही नक्की पालन करू. हे लॉ अँड ऑर्डर डिटोरिएशन बद्दल जे म्हणत होतो मी, आज फ्लेक्स बॅनर लावलं तर काय फरक पडणार आहे, कोणाला काही त्रास नाही आहे. उद्या डीजे आणखी जरा आवाज वाढवला तर काय फरक पडणार आहे, लेझर ऍड झाला, सायरन ऍड झाला, अशा एक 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 करून जे गुन्हेगारी प्रवृत्त जे म्हणतो ना आम्ही, ते नियम आम्ही पालन करणार नाही, नियमाबाहेरच जाणार आम्ही.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.